अंडी उकडताना कधीकधी बघा ती फुटतात आणि त्याची सालही कधीकधी व्यवस्थित निघत नाही. तर त्यासाठी आज मी तुम्हाला एक ट्रिक दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी थंड पाणी घेतलं आहे आणि अंडी मी धुवून घेतली आहेत. तर अंडी सुरुवातीला थंड पाण्यात घालायची, म्हणजे ती ताजी आहेत की जुनी अंडी आहेत ते बघायला आपल्याला सोपं जातं. तर आता ही पूर्ण पाण्यामध्ये बुडालेली आहे, याचा अर्थ ही अंडी ताजी आहेत. आणि ती जेव्हा फार जुनी असतात तेव्हा एकतर ती उभी राहतात किंवा पाण्यावर येतात, म्हणजे ते अंडं खराब आहे. तर आता इथे मी थोडंसं मीठ घातलं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी लिंबू पिळलेलं साल होतं तर ते साल घातलं आहे. तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी लिंबाचा रस घाला. त्यानंतर आपण थंड पाण्यातच ती अंडी मोठ्या गॅसवर सुरुवातीला उकळी येईपर्यंत आपण गॅस मोठा ठेवायचा आणि एकदा का उकळी आली की गॅस मध्यम करून दहा मिनटं बरोबर आपल्याला अंडी उकडवून घ्यायची आहेत. तर इथे आता आठ सत्तेचाळीस झाले, बरोबर आठ सत्तावन्नला मी गॅस बंद करणार आहे. आणि इथे बघा आता आठ सत्तावन्न झालेले आहेत. तर मी गॅस बंद करते. बंद केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता मला अजून एक सांगायचं होतं की अंडी ही थंड पाण्यातच का ठेवावी, सुरुवातीला उखळलेल्या पाण्यात का उकडत ठेवू नये, कारण तुम्ही सुरुवातीला जर उखळत्या पाण्यात ठेवली तर ती कधी कधी फुटून त्या त्या कवचीमधून ते सफेद बाहेर येऊ शकतं. तर आता बरोबर दहा मिनटं झालेली आहेत आणि मी अंडी बघा हे जे पाणी गरम आहे आणि अंडही गरम आहे तर मी त्या पाण्याखाली घालून घेणार, कारण ते अंड्या अंडं आपण हाताने फिरवताना हाताला चटका लागू नये याच्यासाठी मी असं हाताने फिरवून घेतलं. आणि ह्याची साल बघा अगदी सहज निघते. तुम्ही ना ही ट्रिक नक्की वापरून बघा आणि माझी जी ट्रिक आहे ती वापरल्यानंतर तुम्हाला त्याचा किती फायदा झाला किंवा तुमची पण अंडी अशी व्यवस्थित निघाली का न फुटता ते मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आता बघा हे दुसरंही अंडं खूप गरम आहे आणि ते मी आता या थंड पाण्यात घातलेलं आहे. आणि थंड पाण्यात घातल्यानंतर आपण पुन्हा ते हाताने थोडंसं फिरवून घ्यायचं आणि त्याची साल काढून घ्यायची. जेव्हा ते गरम असतं ना तेव्हा हाताला चटके लागू शकतात. तर इथे आता मी हे साल काढून घेते आणि ही साल काढून झाल्यानंतर अंडी आपल्याला पुन्हा एकदा धुवून घ्यायची आहे, कारण कधी कधी बारीक कवच त्याला राहते आणि ती पोटात जाऊ नये याच्यासाठी ही दोन्ही अंडी मी आता पुन्हा धुवून घेते आणि तुम्हाला दाखवते. ह्याच्यात अगदी एकदम बारीक ही कवच आहे, तर यासाठी धुवून घ्यायची.